असं ताट बघितल्यानंतर कोणाची खायची इच्छा होणार नाही हो, सांगा बरं तुम्ही. तर आज होता रविवार आणि आज पण केला बिर्याणीचा बेत. तर पण बिर्याणीचा बेत आज थोड्या वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. तर ती वेगळी पद्धत काय, चला आपण बघूया. त्यासाठी काय केलं, 1 किलो चिकन होतं, त्याच्यामधलं पावशेर चिकन मी थोडं साईडला ठेवलेलं आहे, त्याचा मी रस्सा तयार केला होता. आणि इथं 3 पावशेर म्हणजे 750 ग्रॅम चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. दुसरीकडे एका पातेल्यामध्ये मी 4 वाट्या बासमती बिर्याणीवाला तांदूळ घेतलेला आहे. तो पण चांगला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवायचा आणि त्याला 1 घंटेसाठी आपल्याला भिजत ठेवायचे. तर ही बिर्याणी ना झटपट आणि खूप लज्जतदार होते. मी पण पहिल्यांदा ट्राय केली, पण खूप छान झाली. तुम्ही पण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चिकन धुवून घेतलं, बिर्याणीला 1 तास भिजत ठेवलं. आता चिकनला मॅरिनेट करून घ्यायचे. तर फक्त साध्या सोप्या 3 फक्त वस्तू घालून किंवा मसाले घालून आपल्याला चिकनला मॅरिनेट करायचे. हळद आणि 1 चमचा मीठ आणि 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून फक्त या 3च गोष्टी आपल्याला चिकनला लावून ठेवायच्या, त्या 1 तासासाठी ठेवायच्या. आणि इथं मी 6 कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, ते उभे चिरून चांगले त्याला सुट्टे करून घ्यायचे असे ताटामध्ये. तर इथं 3 टमाटर घेतलेले आहेत, ते पण असे थोडेसे उभे कसेही कापून घ्या, कारण आपल्याला याची पेस्ट तयार करायची आहे. तर मी 3 कांदे इथं कापून घेतले, मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये टमाटर घातले. टमाटर घातल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे 2 ते 3 इंच अशी अद्रक घातली, अद्रकचे तुकडे. नंतर इथं 10-15 लसणाच्या पाकळ्या घातल्या, 4-5 हिरव्या मिरच्या घातल्या आणि पुदिना आणि कोथिंबीर चांगली स्वच्छ धुवून ती पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आणि याचं मिक्सरमधून वाटण तयार करून घेतलं. तर तुम्ही म्हणत असाल ही बिर्याणी बनवते आणि वाटण कशी करते, तर आता ही वेगळी पद्धत केली आहे थोडीशी, तर तुम्ही बघू शकता. आता वेगळ्या पद्धतीत बिर्याणी म्हटलं की कुकर दिसला की तुम्हाला कळालं असेल की वेगळी पद्धत म्हणजे आपल्याला कुकरमध्ये दम बिर्याणी बनवायची आहे. तर इथं मी काय केलंय, खडे मसाले घेतले, कुकर ठेवला, कुकरमध्ये 3 ते 4 मोठ्या पळ्या तेल घातलं, खडे गरम मसाल्यामध्ये तुम्हाला दिसले असतील तेवढे मसाले घातले. त्याच्यामध्ये होता दालचिनी, लवंग, परत मोठी विलायची, छोटी विलायची, शहाजिरं आणि तेजपत्ता. ते घातल्यानंतर आपण जो चिरलेला कांदा होता तो टाकला आणि मस्त लाल होईपर्यंत परतून घेतला. तर तो लाल झाला की जास्तही लाल करायचा नाहीये, थोडासा लाल करायचा. जसं आपण पातेल्यामध्ये दम बिर्याणी बनवतो त्यावेळेस थोडासा तो कांदा आपण क्रिस्पी करतो, तर याला काही गरज नाही करायची. तर मी असं एकदम नरम पण ठेवला थोडासा आणि जास्त कच्चा पण ठेवलेला नाहीये. तो ठेवल्यानंतर जो मिक्सरमधून आपण वाटण तयार केलं होतं ते घातलं. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिला होता तो पण त्याच्यामध्ये पण पाणी घालून ते पण मस्त मिक्स केलं आणि थोडंसं परतून घेतलं 1 ते 2 मिनिटासाठी. आणि जे आपण हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट घालून चिकनला लावून ठेवलं होतं ते त्या मसाल्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर थोडंसं धने पावडर घातलं, 2 चमचे.
मिरची पावडर घातली, थोडंसं जिरे पावडर घातलं, थोडंसं गरम मसाला घातला आणि इथं पाऊण वाटी चांगलं घट्ट असं दही घातलं. नंतर थोडीशी अर्धा चमचा हळद घातली आणि छानपैकी 5 ते 7 मिनिटं याला चांगलं चिकनला मिक्स करून घ्यायचे. असं केल्याने काय होतं ना, चिकनला सगळे मसाले लागतात आणि छान असा मस्त त्याला फ्लेवर पण येतो आणि चिकनच्या मसाल्याचा पण कलर चेंज होतो. आणि 2 ते 3 मिनिटासाठी मी त्याच्यावर झाकण लावून ठेवलं. 2 ते 3 मिनिटासाठी आपलं चिकन थोडंसं वाफतंय तोपर्यंत इथे एका पातेल्यामध्ये 4 वाट्यांसाठी 4 चमचे मीठ घातलं. गरम मसाल्यामध्ये थोडंसं शहाजिरं, मोठी विलायची, छोटी विलायची, तेजपत्ता नाही घातला वाटतं मी, तुम्ही घालू शकता तुम्हाला घालायचं असेल तर. तर ते घालून थोडीशी छान उकळी आणली आणि त्याच्यामध्ये तांदूळ शिजवून अशा पद्धतीने घेतला. तांदूळ मी किती टक्के शिजवला, फक्त 80% शिजवला. आणि इथं जो मसाला 2 मिनिटं परतून घेतला होता त्यातला मी अर्धा मसाला एका भांड्यामध्ये काढून ठेवला. तो काढून ठेवला आणि आता आपण जो अर्धा मसाला कुकरमध्ये राहिलाय त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा भात टाकून घ्यायचा आहे किंवा तांदूळ शिजलेला घालून घ्यायचा आहे बासमती. तर बासमती तांदूळ मी अशा पद्धतीने चांगला पसरवून घेतला. झाली की नाही झटपट आणि एकदम मजेदार बिर्याणी तयार झाली का नाही, कसला तुम्हाला राडा दिसला नसेल आणि पसाराही झाला नाही. तर अशा पद्धतीने एक लेअर लावला आणि 2 छोट्या पळ्या असतात ती तेल वरतून सोडलं आणि त्याच्यावर जो आपला अर्धा मसाला जो एका भांड्यामध्ये काढून ठेवला होता तो बी त्याच्यावर पसरून घेतला छानपैकी. तर असं केल्याने की कुठंच पसारा झाला नाही आपला. फक्त एक भांडं आपलं चिकनला मॅरिनेट केलं होतं ते आणि एक आपण जे कापायला घेतलं होतं ते बोर्ड घेतला होता, लाकडी बोर्ड तो आणि एक कुकर, बस. याच्या व्यतिरिक्त आपला काहीच घरामध्ये पसारा झाला नाही. अगदी पाहुणे जरी आले तरी आपल्या घरामध्ये पसारा होत नाही. तर चला आता आपण काय केलं, चिकन टाकलं, चिकनवर थोडंसं हिरवी कोथिंबीर पसरून घेतली आणि परत दुसरा लेअर आपल्या बिर्याणीचा टाकला आणि असा बिर्याणीचा टाका. तुम्ही अशी बिर्याणी बनवली की तुम्हाला वाटेल की मसाले भातासारखीच बिर्याणी तयार झाली, पण एवढी टेस्ट लागते आणि मी खाऊन पाहिली आता, खूप छान झाली होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला बघायला आवडली की करायला पण आवडणार हे नक्की आहे. तसा दुसरा लेअर टाकून घेतला आणि त्याच्यानंतर थोडासा तळलेला कांदा घातला आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घातली आणि 2 फूड कलर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. त्याच्यामध्ये मी थोडंसं येल्लो आणि ऑरेंजचा कलर होता तो टाकून घेतला होता. त्याच्यानंतर एक झाकण मी केवडाचं वॉटर होतं ते टाकून घेतलं आणि कुकरची शिट्टी काढून मी ह्याला 20 ते 25 मिनिटं दम दिलेला आहे. 20 ते 25 मिनिटं दम दिल्यानंतर तुम्ही बघू शकता बिर्याणी कशी एकदम मस्त दिसतीये, तयार झाली आहे बिर्याणी आपली. आणि तेही प्रेशर कुकरमध्ये झालेली दम बिर्याणी. याला एवढा सुगंध चांगला येत होता, आपले जे मसाले वगैरे होते त्याचा सुगंध बी छान येत होता आणि कलर पण छान आला होता. कारण 2 लेअर लावल्यामुळं मधला लेअर असा आपण जेव्हा जेव्हा चमच्याच्या मदतीने काढत होतो ना तेव्हा प्रत्येक तांदळावर वेगवेगळा कलर दिसत होता आणि खूप छान दिसायला दिसत होती. तर आता सगळ्यात खाली थोडंसं चिकनचे पीस राहिले होते म्हणून मला एवढे दाखवता येत नव्हते, तर मी तुम्हाला ताटामध्ये वाढून दाखवते की कशा पद्धतीने बिर्याणी बघा दिसते आपल्याला ताटात वाढल्यानंतर. तर मी इथं ना पावशेर जे चिकन काढून ठेवलं होतं त्याचा थोडासा असा रस्सा बनवला होता चिकनचा आणि नंतर त्याच्याबरोबरच कांदा, लिंबू आणि मस्त अशी ताटामध्ये वाढून घेतलेली बिर्याणी तुम्हाला दिसतच आहे. ती कुकरमध्ये, प्रेशर कुकरमध्ये दम बिर्याणी बनवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची दम बिर्याणी आणि सगळ्यात सोपी वाटली असेल का? अशी लज्जतदार बिर्याणी, त्याच्याबरोबरच कांदा, लिंबू आणि चिकनचा रस्सा आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं.